नमस्कार मंडळी, मुंबई महानगरपालिका म्हणजे भारतातील सर्वात श्रीमंत आणि महत्त्वाची पालिका. दर 5 वर्षांनी इथे निवडणुका होतात, पण यावेळी 2025ची निवडणूक भलतीच रंगतदार होणार आहे, कारण समीकरणं पूर्णपणे बदलली आहेत. शिवसेना दोन तुकड्यात विभागली आहे, भाजपने आपले बल वाढवलं आहे आणि मनसे पुन्हा एकदा मुंबईत आपली ताकद दाखवण्याच्या तयारीत आहे. आज आपण पाहणार आहोत मनसेच्या जिंकण्याच्या संधी काय आहेत. जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी हातमिळवणी केली तर खेळ कसा बदलेल, हेच आजच्या या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी नीरज आणि तुम्ही पाहता Inspire Marathi. राज ठाकरे यांनी 2006मध्ये शिवसेनेतून वेगळं होऊन मनसेची स्थापना केली. सुरुवातीला मुंबईतील मराठी तरुणांमध्ये मनसेला प्रचंड लोकप्रियता मिळाली. 2007च्या बीएमसी निवडणुकीमध्ये मनसे पहिल्यांदा लढली, पण परिणाम मात्र मर्यादित राहिले. 2012मध्ये मनसेचा सुवर्णकाळ झाला, तब्बल 28 नगरसेवक निवडून आले. मात्र 2017मध्ये मनसेची घसरण झाली आणि केवळ 7 नगरसेवक राहिले. यातून एक गोष्ट स्पष्ट आहे, मनसेकडे करिश्मा आणि ओळख आहे, पण संघटन मर्यादित असल्यामुळे मोठी लाट निर्माण करणं अवघड गेलं आहे. सध्याचं मुंबईचं राजकारण बघितलं तर आज मुंबईच्या राजकारणात 3 मोठे खेळाडू आहेत. शिंदे गट सत्तेत आहे, पण मराठी मतांमध्ये थोडा विरोध. दुसरं म्हणजे भाजप, संघटना मजबूत, उत्तर भारतीय मतदारांमध्ये मोठा प्रभाव दिसतोय. तिसरं म्हणजे उद्धव ठाकरे गट, पारंपरिक शिवसैनिक आणि मराठी मतदार त्यांच्यासोबत आहेत. मनसे इथे चौथा खेळाडू आहे, पण मराठी मतांचं विभाजन हे त्यांचं मुख्य शस्त्र ठरू शकतं. पण जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी युती केली तर ही निवडणूक त्रिकोणी नव्हे तर थेट द्विपक्षीय लढत होईल. Thackeray युतीचा प्रभाव नक्कीच पाहायला मिळेल. कल्पना करा, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर मुंबईतील मराठी मतांचं जवळजवळ 80% एकत्रीकरण होऊ शकतं. त्यामुळे होणारे फायदे, शिवसैनिकांची निष्ठा प्लस मनसेची आक्रमकता यामुळे मजबूत प्रचार यंत्रणा होईल. शिंदे गट आणि भाजपसाठी सर्वात मोठी डोकेदुखी असेल आणि मुंबईतील नवीन मराठी तरुण मतदार उत्साहित होऊ शकते. पण जर युती झाली नाही तर मनसेसाठी ही निवडणूक कठीण आहे. ते काही महत्त्वाच्या मराठी मतदारसंघात 5 ते 10 जागा मिळवू शकतात. पण युती झाली तर मनसेचं महत्त्व वाढतंय, प्रचारात आघाडीवर आणि 2012 सारखा 2 अंकी आकडा मिळवण्याची शक्यता आहे आणि मुंबईत राज ठाकरे यांचा पुन्हा करिश्मा उभा राहू शकतो. मनसेसाठी महत्त्वाचं म्हणजे प्रचाराची टायमिंग आणि सोशल मीडिया कॅम्पेन. राज ठाकरे यांच्या भाषणशैलीला प्रचंड आकर्षण आहे, पण ती योग्य मतदारसंघात पोहोचली पाहिजे. आता जर निवडणुकीचं समीकरण पाहिलं तर भाजप प्लस शिंदे गट, त्यांच्यासोबत उत्तर भारतीय आणि काही मराठी मतं आहेत. तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती झाली तर मराठी मतांचं एकत्रीकरण होऊ शकतं, जे सोबत काँग्रेस प्लस NCP सोबत काही अल्पसंख्याक मतं आहेत. या समीकरणात मनसेचं भविष्य युतीवर अवलंबून आहे. युती झाली तर मनसेचं पुनरागमन, नाही झाली तर मर्यादित उपस्थिती राहील.
2025ची बीएमसी निवडणूक ही केवळ सत्ता बदलण्याची लढत नाही, तर मुंबईतील मराठी ओळख पुन्हा प्रस्थापित करण्याची संधी आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी हातमिळवणी केली तर ही निवडणूक अतिशय रोमांचक आणि ऐतिहासिक होऊ शकते. मनसे जिंकते का, युती होते का, हे तर निकालानंतरच कळेल. पण एक गोष्ट नक्की, मुंबईची लढाई यावेळी रंगतदार ठरणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.